रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. गेल्या चोवीस तासात तालुक्यात एकशे चौपन्न मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून यामुळे शहरात मोठ्या प्रमाणावर पाणी साचण्याच्या घटना घडल्या आहेत. दापोलीतील स्टेट बँक ऑफ इंडिया समोरील नाल्यातील पाणी रस्त्यावर आल्यानं वाहन चालकांना, विद्यार्थ्यांना मोठी कसरत करावी लागत आहे. शहरात अलीकडच्या काळात झालेल्या बांधकामांमुळे पावसाचं पाणी साचण्याचं प्रमाण वाढलं आहे. वेगवेगळ्या ठिकाणी पाणी तुंबल्यानं नागरिकांना दैनंदिन कामकाजात अडचणी येत आहेत. यावर तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी स्थानिक नागरिकांनी संबंधित विभागाकडे केली आहे. दापोली शहरामध्ये या ठिकाणी अशा पद्धतीनं पाणी साचण्याची ही पहिली घटना आहे. नगरपंचायतीचे कर्मचारी सुद्धा घटनास्थळी दाखल झाले होते. ते पाण्याचा निचरा व्हावा यासाठी प्रयत्न करताना दिसले, परंतु अशी परिस्थिती का उद्भवते यावर देखील विचार होणं आवश्यक आहे. त्यावर उपाययोजना करणं गरजेचं आहे. याशिवाय दापोली तहसीलदार कार्यालयाबाहेर देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं नागरिकांची गैरसोय झाली आहे. या ठिकाणी देखील गेल्या अनेक वर्षांपासून पाणी साचत आहे. पूर्वी तहसीलदार कार्यालयामध्ये जाण्याचा एकच मार्ग होता, परंतु आता वेगळ्या ठिकाणी रस्ता केल्यानं थोडीशी तरी लोकांची सोय झाली आहे. परंतु संपूर्ण परिसरामध्ये पाणी साचल्यानं नागरिकांना त्रासाला सामोरं जावं लागतच आहे. दापोली शहरामध्ये पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होणार नाही यावर प्रशासनानं तातडीनं उपाययोजना करणं खूपच आवश्यक आहे. शमशाद खान, my Konkan, Dapoli.